नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वृद्धाश्रमातील रहिवाशांची मोफत आरोग्य तपासणी जे जे हॉस्पिटल सावनेरचा उपक्रम. सावनेर शहरातील उदयोन्मुख डॉक्टर व जे जे हॉस्पिटलचे संचालक यांनी स्वामी विवेकानंद वृद्धाश्रम सावनेर येथे वास्तव्यास असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मोफत चाचण्या व औषधी वाटप करून आपली सामाजिक जबाबदारी दाखवली. जे जे हॉस्पिटल सावनेरचे संचालक doctor Praraj Jaiswal, MD Meds, fellowship in cardiology, doctor Roma Jaiswal, MD skin चर्मरोगतज्ञ आणि डॉक्टर विनिशा जयस्वाल, MBBS यांनी आपले वडील पवन जयस्वाल, माजी नगराध्यक्ष सावनेर शहर काँग्रेस अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद वृद्धाश्रमातील रहिवासी वृद्धांची शुगर, रक्तचाप, त्वचा रोग, बुरशी आदी सोबतच सामान्य आजारांची मोफत तपासणी करून तसेच औषधी वाटप करून साजरा केला.
वृद्धाश्रमातील वयोवृद्ध रहिवाशांसोबत बराच वेळ घालवल्यानंतर त्यांनी त्यांना कौटुंबिक अनुभूती दिली व त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली व पवन जयस्वाल कुटुंबियांकडून वृद्धांना दैनंदिन गरजेच्या भेटवस्तू देऊन त्यांचे सांत्वन केले. या प्रसंगी पवन जयस्वाल, सौ राखी जयस्वाल आदी तसेच जे जे रुग्णालय सावनेरचे कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर तहसील रिपोर्ट, मुकेश झरबडेची रिपोर्ट.